आम्ही aapli family नावाचं चॅनल सुरू केलेलं आहे आणि आपण सर्वांनी ना त्याला खूप प्रतिसाद द्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला देवपूजेचे व्हिडिओ बघायला मिळतील. देवपूजा कशी करायची आणि देवपूजेचे यंत्र वगैरे कसे आणायचे, कसे सिद्ध करायचे वगैरे सगळे प्रकारचे व्हिडिओ मिळतील. आणि यामध्ये
सर्व पूजाविषयी आम्ही तुम्हाला दाखवत जाणार आहे. जसे तुमचे कमेंट येत जातील की तुम्हाला काय बघायचं आहे काय नाही, तसे आम्ही व्हिडिओ बनवत जाणार आहे. आणि आम्ही दोघंही पूजा वगैरे करतो. आमच्या घरामध्ये पूजेचे वातावरण आहे, त्यामुळे आम्ही पूजेचे व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकतो. पूजा कशी करायची, कुठल्या प्रकारे करायची ते दाखवू शकतो, साहित्य दाखवू शकतो, किंवा तुम्हाला माझ्या हातच्या कुठल्या रेसिपी वगैरे बघायचे असेल ते मी तुम्हाला दाखवू शकतो. किंवा आम्ही कुठे बाहेर जातो आहे तर आम्ही बाहेर जातो तर आम्ही बाहेर जाताना काय करतो वगैरे, तर तुम्हाला म्हणजे कुठले मंदिर बघायचे आहे, काय बघायचे आहे, तसे आम्ही आता व्हिडिओ करणार आहे. तर आजपासून आम्ही चॅनलला सुरुवात केलेली आहे.
आणि हे सगळे व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवणार. आणि याविषयी तुम्हाला कसं वाटतं ती प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट्सद्वारे सांगायची आहे. तर आम्हाला असं वाटतं की तुम्ही आम्हाला योग्य सहकार्य करा. आणि
हे चॅनल आमचं एकट्यांचं नसून पूर्ण फॅमिलीचं आहे. तुम्ही आम्ही एकच फॅमिली आहे, म्हणून आम्ही ह्या चॅनलचं नाव असं ठेवलेलं आहे की तुम्ही आम्ही एकदम एकरूप होऊन आम्ही व्हिडिओ बनवणार, तुम्ही त्या व्हिडिओला पुढे नेणार, त्याचा फायदा घेणार, आम्हाला कमेंट करणार, तुम्हाला काय बघायचं आहे. आमचं आता वय बघता आम्ही भरपूर वर्षाचे आहे, त्यामुळे आम्हाला संसारी अनुभव भरपूर आलेला आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला बरंच काही माहिती देऊ शकतो.
आणि आता तुम्हाला सांगायचं झालं तर पूजा ही देवाची भक्ती सगळ्यांनाच करायला आवडते आणि करायलाही पाहिजे. पण ती भक्ती करताना बरेच काही प्रकार असतात आणि असं नाही आहे की सर्वच प्रकार प्रत्येकाला येतात किंवा प्रत्येक वेळेला तो वेळ मिळतोच सर्व पूजा वगैरे करायला. तर ईश्वराविषयी कशी भक्ती करायची त्याविषयी थोडीफार जी आम्हाला ज्या माहिती असेल ती आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. आम्ही जशी पूजापाठ करतो तशी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. आणि मला वाटतं की माझे प्रत्येक जे बांधव भगिनी आहेत, आम्हाला असं वाटतं की त्यांना संपूर्ण ही माहिती आली पाहिजे, कारण बऱ्याच आताच्या नवीन पिढीला बरंच काही माहिती नाही आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की त्यांना ही माहिती असावी. श्री स्वामी समर्थ. आपण सर्व आम्हाला सहयोग करा.
आणि आम्ही स्वामी भक्तसुद्धा आहे आणि साईबाबा भक्तसुद्धा आहे. त्यामुळे आमच्या घरात साईची सुद्धा पूजा केली जाते, स्वामी समर्थांची पण पूजा केली जाते. आणि खास करके म्हणजे आपण आधी आपल्या कुलदेवतेची जास्त पूजा करतो. त्यामुळे तुम्ही आम्हाला ह्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि आपण कमेंट करायला विसरू नका. हे चॅनल बघायला विसरू नका.
धन्यवाद. धन्यवाद. Thank you.